शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पारेवाडी या ठिकाणी आलो आहोत.
नमस्कार.
या ठिकाणचे कृषी दुकानदार योगेश नवले साहेब यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, प्लॉटच्या बाजूलाच बळीराजा कृषी सेवा केंद्र या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप चांगल्या लेवलला यांनी त्यांचा स्वतःचा प्लॉट तयार केला आहे. तर सर, मला सांगा, तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये आता हा जे प्लॉट पाहतोय आपण केळीचा, तर या ठिकाणी आपण 18 जुलैला केरन ट्रीटमेंट घेतलेली आहे.
हो.
तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये त्या ठिकाणी केरनची साथ घेतल्यानंतर पूर्वी जी माती पाहिली आपण, ही माती पूर्वी कशी होती बरं?
एकदम चिकट होती.
चिकट होती. आता जर बघितलं तर ही माती कशी झाली?
एकदम
भुसभुशी झालेली. पूर्वी असे एकदम घट्ट असे
एकदम
लाडूचे गोळे.
लाडू सारखे होते.
चिखलाचे गोळे.
बरोबर आहे. 18 जुलैला आपण शूटिंग केली होती या ठिकाणी, बरोबर? त्यानंतर 2 महिन्यानंतर परत आज पूर्ण 6 महिने झालेले आहेत.
आज बरोबर 6 महिने पूर्ण झाले.
17 जानेवारी आहे आणि अशा परिस्थितीला जी आपण ग्रोथ पाहतोय, म्हणजे बुंद्यांची जाडी, पानामधला गॅप, पानांची साईज, ही जी बुंदा आहे ती पाहतोय आता इथं पहा, पलीकडे नवले साहेब, या साईडला पहा, म्हणजे अक्षरशः बघा इथून एवढी मोठी साईज ही बुंद्यांची 6 महिन्याची झाली.
हो.
ती इतर शेतकऱ्यांची आहे का इथं कुठं केळीच्या प्लॉटवरती?
नाही. नाही.
तुम्ही ही साईज बघून पूर्ण समाधानी आहात?
खूप समाधान.
या ठिकाणी तुम्ही केरनची ट्रीटमेंट या ठिकाणी घेतलेली आहे.
हो.
तर तुम्ही पूर्ण समाधानी?
हो.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं?
नाही, केरनचे आता आपलं काउंटर असल्यामुळे मी सगळ्यांना सल्ला देतोय की केरन टेक्नॉलॉजी पर्याय नाही.
येस, म्हणजे सगळ्यात महत्वाचं मातीमधली बदल, मातीतला बदल झाल्यानंतर हे जबरदस्त बुंद्यांची साईज झालेली आहे आणि फक्त 6 महिन्यात शेतकरी मित्रांनो पाहू शकताय, एक सारखा बुंदा, एकसारखी उंची, पानांची जर हाईट बघितली तर एकदम जबरदस्त. रस्त्याने जरी कोणी प्लॉट पाहिला तरी लोक काय म्हणतात सर?
रोज 2-3 शेतकरी प्लॉट मध्ये येऊन व्हिजिट करून जातात.
व्हिजिट करून जातात.
जातात.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पण असंच केळीचं उत्पादन पुढच्या वेळेस चांगलं करायचं असेल आणि एकदम निरोगी हेल्दी प्लॉट तयार करायचा असेल तर निश्चित आपण ह्या पारेवाडी या भागामध्ये योगेश नवले साहेब यांच्याशी संपर्क साधू शकता. बळीराजा कृषी सेवा केंद्र. ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.